Thane महापालिकेचा भोंगळ कारभार यावर्षी सुद्धा आपल्याला निदर्शनात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे एकतीस मे ही नालेसफाईची फायनल डेट डिक्लेअर केलेली असते, पण त्या एकतीस मे पर्यंत वीस ते तीस टक्के सुद्धा नालेसफाई होत नाही. दिव्यात अनेक नैसर्गिक नाले आहेत, त्यांची अजिबात त्याच्याकडे दिवा पश्चिमेकडे बघायला गेलं तर ती ते नैसर्गिक नाला असा आहे की त्याच्याने तुम्ही पूर्ण दिव्याची पूर्वेची पूर्णपणे पाणी निचरा होऊ शकतो, पण त्याकडे ठाणे महापालिकेचं पूर्णपणे दुर्लक्ष दुर्लक्ष आहे. आणि शिवाय छोटे मोठे जी गटारं आहेत एरिया एरियामध्ये, चाळीमध्ये किंवा बिल्डिंगमध्ये, तर अशा ठिकाणी सुद्धा त्यांची साफसफाई झालेली नाही. त्यामुळे यावर्षी सुद्धा सगळ्या दिव्याच्या बऱ्याच प-, भागामध्ये चाळींमध्ये पाणी भरण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि यासाठी महापालिकेला आणि आयुक्तांना आम्ही भेटून सांगणार आहे की ठेकेदारांची या वेळेला सगळ्या ठेकेदारांची चौकशी झाली पाहिजे, कारण दिव्यात पूर्णपणे दुर्लक्षित भाग म्हणून हा ओळखला जातो. अनेक समस्यांचा माहेरघर म्हणून याची ओळख झालेलीच आहे. शिवाय हा पाण्या पावसाळा जवळ जवळ आल्यानंतर सुद्धा ज्या प्रकारे नालेसफाई झाली पाहिजे त्याची होत नाहीये. त्यासाठी आम्ही, अ, संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार प-, फोनवर पत्रव्यवहार करून सुद्धा ती झालेली नाही. तर आम्ही आयुक्तांकडे बसून ठेकेदारांची चौकशी झाली पाहिजे. इतके प्रचंड प्रमाणात ठेका घेऊन सुद्धा नालेसफाई का होत नाही याची चौकशी करण्याची भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही मागणी करणार आहोत.